नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवलीतील महत्त्वाकांक्षी बाह्यवळण रस्त्यात रिंग रोड बाधित होणा-या बांधकामांवर निष्कासनाची धडक कारवाई. कल्याण डोंबिवलीतील महत्त्वाकांक्षी बाह्यवळण रस्त्यात कल्याण फेज 5 मौजे अटाळी येथे सुमारे 565 रूम्स बांधकामे ही बाह्यवळण रस्त्यात बाधित होत आहेत. यापैकी गत 2 महिन्यात 319 रूम्स बांधकामे निष्कासित करण्यात आले. आजच्या कारवाईमध्ये उर्वरित सुमारे 118 रूम्स बांधकामे निष्कासनाचे काम प्रस्तावित आहे. त्यापैकी आतापर्यंत जवळजवळ 70 रूम्स बांधकामे निष्कासित करण्यात आले आहेत. उर्वरित कारवाई सुरू असून ही कारवाई उद्याही चालू राहणार असल्याची माहिती एक प्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी दिली. सदर कारवाई अतिक्रमण नियंत्रण विभागातील 5 पोलीस कर्मचारी, 1 JCB व अतिक्रमण नियंत्रण पथकातील कर्मचारी यांच्या साहाय्याने केली जात आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.